वाठोडा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3 व 4 ने केलेल्या कारवाईत घरफोडी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतले आहे. 27 सप्टेंबर रोजी रामकृष्ण नगर दिघोरी येथे राहणारे पंकज मोहाडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. त्यांच्या घरातील लॉकरमधील सोन्याचे दागिने एकूण 1,57,500 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरी करून नेला होता. गुन्ह्याचे तपास करताना पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी अमोल चाफेकर, वय 25 वर्ष, राहणार मोचीपुरा, पाचपावली, नागपूर यास ताब्यात घेतले. आरोपीने चोरीची कबुली दिली आणि सांगितले की त्याने वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी 2 घरफोडी केले आहेत. एकूण 3 घरफोडीचे गुन्हे त्यांनी कबूल केलेत. पोलिसांनी आरोपींकडनं 2500 रुपयांचे रोख, सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, घड्याळ आणि चोरीसाठी वापरलेली मोपेड गाडी असा एकूण 1,90,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या आरोपीस मुद्देमालासह वाठोडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 4च्या पथकाकडून घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास बरेच दिवस झालं आरोपींचा शोध सुरू होता. त्यांना काही गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं युनिट 4च्या पथकानं 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये वाटोदा आणि हुडकेश्वरच्या हद्दीमध्ये हे गुन्हे झाले होते. ते गुन्हे सध्या उघडकीस आणून अमोल चंद्रशेखर चाफेकर नावाचा हा जो आरोपी आहे, या आरोपीला ताब्यात घेऊन वाटोदा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.